आपण पण खरोखर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना कोकणामध्ये मित्रांनो फार कमी पाहायला मिळतात. त्यातीलच वेळणेश्वरमध्ये असणारा
आपटला. ओके, म्हणजे तुझी एवढी तरी आहे आहे तू बुडशील एवढा आहे ना. हां ओके, इकडे कमी आहे मित्रांनो, तरी पण इथे काय एवढी बुडायची हे नाही, शक्यता नाही. नो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shubhamCheVlogs. तर मित्रांनो आज आपण जातोय नागझरीमध्ये. पालशेतपासून थोडंसं पुढे दहा पंधरा मिनिटावरती हे नागझरी गाव आहे, आपल्या गुहागर तालुक्यातच आहे. सो अशा ठिकाणी आहे ना एक छोटासा डोहा आहे ज्याच्यामध्ये पाणी स्वच्छ आणि क्लिअर असतो, अगदी तळसुद्धा दिसतो. तर अशा ठिकाणी आहे ना पोहण्याची जी मजा असते ना, तर ती मजा म्हणजे काय ना, तर ते पाहण्यासाठी आपण जातोय. पोहायचं अजून काय ठरलं आहे नाही, जर समजा मूड मोह मोह आवरला नाहीच तर पोहेन, बट नाही पोहलो तर तिथला ओव्हरऑल जो वातावरण किंवा तिथला जो परिसर आहे ना तो दाखवण्याचा प्रयत्न करेन आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. सो मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ता बरोबर ते आपण आहोत वेळणेश्वरच्या रोडला, इथे पुढे वेळणेश्वरचं कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज, आणि इथून आता आपण रिटर्न जातोय परतीच्या प्रवासाला नागझरीच्या दिशेने. तर त्या स्पॉटला आपण जाऊया. तर मित्रांनो बाहेर आपल्याला बरोबर नागझरीचा जो बोर्ड आहे ना तिथून हा पॉईंट आहे आतमध्ये यायला. थोडासा रस्ता खा रस्ता खराब आहे, बट तसं करत करत आलात ना की इकडे खाली जायचं आहे आपल्याला. आता इथे पार्किंगला वगैरे गाड्या आहेत, म्हणजे हा स्पॉट कवर क केल्यामुळे ना इथे थोडेसे आता जागा झाले, ज्याच्यामुळे आता लोक इथे पार्किंग करू शकतात. असा काही स्पॉट नाही स्पेशली की बाबा चार्जेस वगैरे देऊन, कारण इथे तुम्हाला तसं वाटेल पार्किंग बघितल्यामुळे, पण तसं काही नाही. जास्तीत जास्त प्रमाणात ह्या ठिकाणी आल्यामुळे ना ही पार्किंग वगैरे ऑटोमॅटिकली तयार झाले. सो आता आपण ह्या वाटेने असे खाली जाऊया बरोबर असे. ते मित्रांनो पार्किंगला गाड्या लावल्यात ना की असाच हा रोड आहे जो की डायरेक्ट जातो खाली त्या ठिकाणावरती. कसं मित्रांनो निसर्गाने ना काही देणगी दिल्यात आपल्याला आणि त्यातीलच हा एक देणगीचा भाग म्हणायला हरकत नाही. ह्या ठिकाणी आहे ना एक असं डोह तयार झाला आहे निसर्ग निर्मितीमुळे, आणि ज्या ठिकाणी आहे ना आता पाणी वगैरे साचून आहे ना मुलं वगैरे त्या पोहायला वगैरे येऊ शकतात. म्हणजे तसं त्या पद्धतीचा आहे ना कोकणातला swimming pool म्हणायला हरकत नाही, तर तो ह्या ठिकाणी तयार झाला आहे. तर बरोबर जाऊया आणि कोकणातला swimming pool म्हणजे कसा असतो तर ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया. अशीच ही पायवाट मित्रांनो आहे ना ही त्या ठिकाणी आपल्याला घेऊन जाईल. मित्रांनो पाऊस जसं चालू होतो ना तसे ह्या अशा अळंब्याला म्हणतात, मशरूम्स म्हणतात, तर ते उगायला सुरुवात होते. पण रानामध्ये गेल्यावर ते ना सर्वच ठिकाणी असे मशरूम्स उगवले ना तर ते खाण्यायोग्य नसतात. काहीच असे मशरूम आहेत जे खाण्यायोग्य असतात, पण त्यांना अलबीचा पाऊस म्हणतात ना त्यावेळेला त्या अलबी अलबीच्या पावसात म्हणजे अळंबीचा पाऊस जो पडतो ना त्यावेळेला ते मशरूम्स उगवतात.
तर आता हे उगवलेले असे मशरूम जर तुम्हाला कुठे दिसतील छोटे मोठे वगैरे तर ते विषारी असतात, त्याच्यामुळे ह्यांना खाऊ नका. प्रत्येक विषारी मशरूम म्हणजे त्याचे वेगवेगळे सिम्पटम्स असतात, जसं की पोटदुखी म्हणा, उलट्या होतात, जुलाब वगैरे होतात किंवा काही मशरूम खाल्ल्यावरती जीव वगैरे जातो. सो प्रत्येक पॉयझनसचा एक सिम्पटम वेगळा असतो, त्यामुळे असे जर तुम्हाला मशरूम दिसले तर लगेच तोडून घरी नेण्याचा प्रयत्न करू नका, त्याच्यामुळे तुमचा जीव धोक्यात येऊ शकतो. तर मित्रांनो ऑलरेडी इथे पोरं आहेत ना, बहुतेक पोहत आहेत, त्यामुळे त्यांचा आपल्याला आवाज येतो बघा. तर असा कायसा स्पॉट आहे, इथनं उतरलात की झटकन आपण आलो. हे सगळे पोरं इथे पोहत आहेत. तर मित्रांनो आपले काही मित्र आहेत, आता त्यांची आपली ओळख झाली पटकन. तर ही सगळे मंडळी जर हाय करा. मानू कुठले तुम्ही? म्हणजे आपल्या इथलेच आहात. ओके. सो मित्रांनो हा पाण्याचा तळ दिसतोय. हा त्या मुलांना मी म्हटलं की एक कॉईन आहे माझ्याकडे, तो पहिला आपण कॉईन टाकूया आणि कॉईन तुम्हाला दाखवतो म्हणजे खाली दिसतोय की नाही तो. त्याच्यानंतर मग हे एक एक करून आहेत ना पाण्यामध्ये उडी मारणार आहेत. सो पहिला तर हा एक कॉईन आहे, हा बघा. सो आधी पहिला हा टाकून बघूया, एक मिनिट. तो बघा मित्रांनो कॉईन जाताना दिसतोय. थांबा, अजून कॉईननी तळ गाठला नाही, गाठला ना रे? ओके ओके चला, भेटलाय, एक नंबर. दाखवा एकदा. ओके. तर मित्रांनो इथे थोडंसं खोल आहे, तर म्हटलं इथे टाकून बघूया एकदा. थांबा आधी पाण्यात जाऊ देतो, तळ गाठू दे त्याला. तो तिथे कॅमेऱ्यात मित्रांनो मोबाईलमध्ये दिसणार नाही, पण असा दिसतोय. चला आता एक एक कोण कोण जाते त्यांनी सुरू करा.
भेटलो कोण भेटलो नाही नाही भेटलो. अरे भेटलो ते
चला दुसरा दा.
ए टाके रंजन टाक अरे जाय.
आई सर पुरा गोल फिरला. इथे मित्रांनो पाणी जास्त खोल आहे, तुम्ही बघू शकता.
सगळा पाय पाय करता लागले म्हणजे
<laughs>
ए तिसरं ए रंजन पाय गो पाय गो
तर मित्रांनो आपल्या साखरीकरमधले आहेत ना, मग आपल्या जवळचे मित्रमंडळी या ठिकाणी आहेत, त्यांच्यासोबत गप्पा चालू होत्या. तर मला तर एकेकाची नावं सांगा जरा.
माझे नाव यश पावसकर.
ओके.
माझं नाव संचित पवरी. माझे नाव
माझे नाव प्रीत पावसकर.
मराठी माझं नाव वेद वाडावे. माझं नाव रियाज डोरलेकर. माझं नाव प्रिन्स वरटकर.
ओके, त्या तो राहिला. ओके, मला वाटतं असं मराठी शाळेत आल्यासारखं वाटतं आता शिक्षक म्हणून. आज किती तरी साधारण खोल हा?
दहा
बारा फूट असेल तरी. म्हणजे आता ह्या इकडच्या पॉईंटला आहे की कसं काय? इथे वेगळा असेल ना?
ते आणि त्या साईडला जास्त खोल आहे आणि तिकडे कमी कमी
सात आठ असेल.
कमी कमी आहे. ओके, म्हणजे असं काही धोका वगैरे आहे काय? बुडा बिडाचा काय आहे चान्स? म्हणजे कोण अचानक पडला समजा, त्याला पोहणी बिवणी नसेल तर डायरेक्ट जाईल ना?
कोणी असेल तर जाणार खाली,
हां. तर मित्रांनो ह्या पोरांकडून ना थोडीशी ना खात्री करून घेतलेली बरी, कारण इथं ही पोरं आहेत ना पोहत आहेत आणि सतत त्या ठिकाणी येत असतात.
मच्छीमार.
आणि प्लस मित्रांनो आहेत ना, हे आपले कोळी समाजाचीच मुलं आहेत, म्हणजे ह्यांचं जास्त जीवन आहे हे पाण्यामध्येच असतं किंवा ह्यांच्या घरच्यांचं म्हणजे मोठ्या माणसाचं सर्व जीवन आहे समुद्रामध्ये असतं, त्यामुळे ह्यांना ह्या पाण्याचा अंदाज असतो. सो काय सांगाल तुमच्याकडून थोडं थोडं ह्या ठिकाणी येण्याबद्दल जर एकानं कोणीतरी सांगा, पाण्याबद्दलचा अंदाज द्या जरासा काहीतरी थोडाफार.
पाणी वगैरे खूप चांगलं आहे, स्वच्छ पाणी एकदम.
ओके, पण रिस्की आहे की नाही? जर एखाद्याला पोहाय बिहायला येत नसेल किंवा जागेची माहिती असेल तर ह्या ठिकाणी उडी टाकायची नाही.
हा रिस्क आहे थोडी, ठिकाणी येऊ नये, पण ज्याला पोहायला येत नसेल ना तिथे थोडा छोटासा धबधबा आहे पुढे.
तिकडे पुढे का त्या साईडला की इथे इथे पुढे पुढे?
इथे इथे कमी आहे, तिथे थोडा छोटासा आहे.
ओके मित्रांनो, तो तिकडचं पण थोडंसं दाखवून ठेवूया का, पण ह्या ठिकाणी येत असेल तर प्रॉपर माहिती पाहिजे,
ह्या ठिकाणी प्रॉपर स्विमिंग असेल त्यानेच येत.
त्याने जायचं, बरोबर. तर मित्रांनो ह्या गोष्टीची तुमच्याकडे थोडीशी काळजी घ्या आणि कधी याल त्यावेळेला स्वतःबरोबर कोणतरी घेऊन या, अदरवाईज ह्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू नका. आता यातलेच एकाला कोणातरी घेऊन जातो मी आणि पुढे जो स्पॉ स्पॉट बोललास तू स्वतः मला दाखवायलाच आहे. सो मित्रांनो पुढे जाऊया. पण हा पूर्ण कातळाच बनवलेला आहे की झालाय तो तयार?
तयार आधीपासून होता.
हां, पण बघ ना कसा आहे, म्हणजे असं खो हे करतो ना कोरवता तसा झाला आहे.
इथे इथे ना इथे पाणी जाम साठतं पावसात.
इथे काय?
हा, इथे जास्त पाऊस पडला ना तिथे पाणी जाम.
हां, तर मित्रांनो जसं की जर तुम्हाला पोहाय बिहायला येत नाही पण आनंद घ्यायचा नाही ह्या ठिकाणी, तर इथे तर इथे किती लेवल बोललास?
पाच फूट
चार पाच असेल तरी ना. एक कोणतरी उडी मारून दाखवा, खाली उतरून दाखवा एका कोणीतरी.
माझी साडेपाच
ओके, अरे उभा राहिलास तू की पोहतोयस? उभा राहिलास ना? अरे मित्रांनो तो उभा राहिला ना तिथे त्याच्या एवढी लेवल म्हणजे एक चार पाच फूट तरी धरा, चार फूट तरी असेल या ठिकाणी.
चार चार फूट असेल.
जर तुम्हाला पोहता वगैरे नसेल ना पण आनंद घ्यायचा अशा ठिकाणचा, तर मी म्हणतो की त्या ठिकाणी उडी न मारता ह्या ठिकाणी या.
आपण इथे दाखवला.
ओके, म्हणजे तुझ्या एवढी तरी आहे, तू बुडशील एवढा आहे ना? हां ओके, इकडे कमी आहे मित्रांनो, तरी पण इथे काय एवढी बुडायची हे नाही, शक्यता नाही. पटकन इकडे पाय मारला तर इकडे येऊ शकतो आपण, पण थोडीफार तरी पोहणी असायला पाहिजे, कारण इथे सुद्धा बरोबर उड्या मारतात तर त्याच्यावरून अंदाज येतो की किती पाणी असू शकतो. हे बघा, हे बघा, सो मित्रांनो, आता वेळ झाली ते निघायची. छोटासा स्पॉट आहे अगदी या ठिकाणी आहे ना, मजा करण्यायोग्य आहे. दोन ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवले डोह. वरचा जसा की आहे तो ज्यांना काय पोहणं येत नाही त्यांच्यासाठी रिस्की आहे. खालचा जो आहे ना तो थोडासा रिस्की आहे, कारण तिथे पण बघितलं तर हाईट वगैरे आहे ना खोल आहे. बट दोन्ही ठिकाणी येणार असेल ना तर काळजी घ्या, अदरवाईज ह्या ठिकाणी आलात तर आनंद हा नक्कीच घेऊन जाल. बाकी आता आपल्यासोबत मित्रमंडळी होती ती सुद्धा निघालेत, मागे तुम्ही त्यांना बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ या ठिकाणी आपण संपवूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कमेंट करून सांगा, आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.